मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय, दोन वर्तमानपत्रामध्ये पब्लिक नोटीस म्हणजे सार्वजनिक सूचना ही का द्यावी लागते, याच्या मागचं काय गणित आहे, या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम पब्लिक नोटीस, ज्याला आपण म्हणतो वकिलातर्फे तुम्ही आम जनतेच्या माहितीस तो कुठची तरी गोष्ट सांगता, ती पब्लिक नोटीस किंवा जाहिरात, ज्याला आपण सार्वजनिक सूचना या स्वरूपात म्हणतो, कायदेशीर सार्वजनिक सूचना, ती दोन वर्तमानपत्रात प्रकाशित केली जात असते, सामान्यतः एक स्थानिक भाषेत आणि एक इंग्रजीमध्ये. आता ही एक प्रथा आहे की जेणेकरून अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचता येतं आणि सूचना कायदेशीररित्या पुरेशी आणि व्यापकरित्या व्यवस्थित आहे म्हणून ओळखली जाते. आता सामान्यतः ज्या स्थानिक वृत्तपत्रांमध्ये दहा हजार पेक्षा जास्त त्यांचा सेल असेल असे पेपर हे पात्र ठरले जातात. आणि दोन वर्तमानपत्रामध्ये सार्वजनिक सूचना का द्यावी याची कारणं काय असतात ते आपण बघूया. पहिली गोष्ट म्हणजे व्यापक प्रेक्षक, म्हणजे एक स्थानिक आणि एक इंग्रजी अशा दोन वर्तमानपत्रामध्ये प्रकाशित केल्यामुळे स्थानिक समुदाय आणि इंग्रजी भाषेमध्ये असल्याकारणाने द्विभाषिक इतरही वर्गातील प्रेक्षकांपर्यंत ती बातमी पोचत असते. क्रमांक दोन, कायदेशीर औपचारिकता पूर्ण होते. कायदेशीररित्या जर बघायला गेलं तर न्यायालयामध्ये किंवा कुठच्याही सरकारी संस्थेमध्ये कायदेशीर कारवाईचा भाग म्हणून दोन विशिष्ट वर्तमानपत्रामध्ये तुम्ही ती पब्लिक नोटीस प्रकाशित केली का हा प्रश्न विचारला जाऊ शकतो ना. अशा वेळेला जसे वारसा असेल, मालमत्तेचा वाद असेल किंवा आधी साधी नाव बदलण्याच्या कृतीपासून ते काही तुमची गोष्ट हरवली आहे, मूळ दस्तावेज हरवले इथपर्यंत या कुठच्याही गोष्टी करता दोन वर्तमानपत्रामध्ये दिली का हा प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि त्यामुळे ते पूर्ण करणं. क्रमांक तीन, फसवणूक रोखणं, म्हणजे सार्वजनिक सूचना ही फसव्या क्रियाकल्पांना एक प्रकारे आळा घालते. मालमत्तेच्या व्यवहारांमध्ये ज्या व्यक्तींना स्वारस्य असेल ते त्या मालमत्तेच्या स्थितीबद्दल किंवा मालकीबद्दल माहिती लपवणं त्यांना ते कठीण होतं जर पेपरामध्ये टाकलं तर, आणि त्यामुळे फसवणूक रोखली जाऊ शकते. त्यानंतर दुसरा प्रकार म्हणजे सामुदायिक जागरूकता.
म्हणजे आपल्यापर्यंत आहे असं नाही, ते आम जनतेच्या करता माहितीस्तव दिले. मग आम जनता झोपली त्याचा काही संबंध नाही. मग आम जनतेस्तव तुम्ही माहिती दिली का? तुम्ही लोकांना कळवलं का? आणि सरकार आणि न्यायालयामध्ये स्वीकृती म्हणजे हे छापण्यामागचं मेन गोष्ट काय असते की कुठेही दोन नोंदणीकृत वृत्तमानपत्रामध्ये तुम्ही नोटीस दिल्यामुळे सरकारी संस्था आणि न्यायालयाच्या सूचना तुम्ही एक प्रकारे स्वीकारलेल्या आहेत आणि मान्यता तिकडनं मिळू शकते याची खात्री देतात. त्यामुळे औपचारिक संवादाचं एक विश्वासार्ह रूप ते बनतं. तुम्ही डुप्लिकेट जर शेअर सर्टिफिकेट असेल तर ते तुम्हाला मिळू शकतं. दस्तऐवज जर हरवलं असेल तर एफ आय आर सकट त्याची दोन पब्लिकमध्ये दोन पेजमध्ये पब्लिक नोटीस दिल्यामुळे तो घाळ झालेला पेपर तुम्ही मिळवू शकत नाही, पण त्याच्याशिवाय सुद्धा पुढे तुम्ही व्यवहार करू शकता. नाहीतर अन्यथा काय होईल की माझा दस्तऐवज आहे, मी ॲग्रीमेंट फॉर सेल लोन करता एका ठिकाणी प्रोसेस केला आणि मी सांगितलं मला हरवलं आणि परत एकदा पब्लिक नोटीस दिली तर ती बँक वाचू शकते ना, म्हणजे ती वाचू शकते आणि वाचेल ती वेळेला हो तुझं हरवलं नाही, आमच्याकडे मॉर्गेज आहे. हे सगळं गोष्टी करण्याकरता म्हणून दोन वर्तमानपत्रामध्ये सार्वजनिक सूचना सर्वसामान्यरित्या दिल्या जातात. आजचा विषय हा छोटा जीवाचा होता. दोन वर्तमानपत्रामध्ये सार्वजनिक सूचना का द्यावी या संदर्भात होता. पुढील विषयामध्ये असंच काहीतरी घेऊन येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.